नमस्कार, मी शिवाली परब. आज मी दादरच्या रूपसंगम या ब्रांचमध्ये आलेले आहे आणि इथे चालू आहे पैठणीचा उत्सव महोत्सव. आणि असं वाटतं मी पैठणीच्या गावी आलेले आहे. इतक्या व्हरायटीज आहेत पैठणीमध्ये आणि यांचा उत्सव चालू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रूपसंगम दादर वेस्टला ही जी ब्रांच आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही 5 ते 10 हजाराची खरेदी केल्यानंतर तुम्हाला बरेचसे गिफ्ट आहेत, ज्याच्यात नथ असणार आहे, ज्याच्यात क्लच असणार आहे, ज्याच्यात बटवे असणार आहेत. आणि पैठणी फक्त साड्या नाही आहेत, ड्रेस आहेत, गाऊन आहेत, शेले आहेत, जे मी पहिल्यांदाच बघितले तिथे. इथे आल्यानंतर मी भारावून गेले काय घेऊ. आणि पैठणीचे घागरेसुद्धा आहेत. सो लवकरात लवकर दादरच्या ह्या ब्रांचला भेट द्या, कारण फक्त गिफ्ट्स नाही आहेत तर 10% सूटसुद्धा आहे तुमच्या खरेदीवर. सो लवकरात लवकर या. मी आले, मी खूप खरेदी केली आहे. आपले मराठी उत्सव येत आहेत, सो त्याच्यासाठी तुम्हाला जर पैठणीमध्ये वेगवेगळे वेस्टर्न आणि आपल्या इंडियनचं मिक्सचर पाहिजे असेल तर नक्की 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 दादरच्या ह्या ब्रांचला रूपसंगमला भेट द्या. धन्यवाद.